उपविभागीय अधिकारी कार्यालय भोकरदन येथे ठिय्या आंदोलनाला बसलेलो आहोत. इथं दोन अपंग बांधव आहे. या भ्रष्टाचार अधिकारी इथले दयानंद जगताप साहेब इथे एस डी एम आहे. या दयानंद साहेबाला सांगू इच्छितो, या आदिवासी कोळी समाजावर आता तरी थोडीशी दया दाखवा. तुम्ही आमचा समाज बांधव आणि हा सर्व हजारो समाज बांधव यांना तुम्ही अपंग केलेलं आहे. इथं हे दोन अपंग बांधव इथं बसलेले आहे. यांची जवळपास प्रस्ताव हा दोन हजार बावीस पासून इथे दाखल आहे. दोन हजार बावीस पासून हा अपंग बांधव या एस डी एम ऑफिसच्या चक्रावर चक्रा लावू लावू अजून दुसरा पाय देखील यांना गमावण्याची वेळ आलेली आहे. अपंग बांधवाला जर का असं दोन दोन तीन तीन वर्ष जर का वारंवार वाऱ्या करावं लागत असेल एस डी एम ऑफिसच्या, तर धिक्कार आहे तुमच्या या अधिकारी ऑफ-, ज्या तुम्ही या खुर्चीवर बसले ना, यांना तुम्हाला बसण्याचा काही अधिकार नाही. शिपाई म्हणून काम करू शकता तुम्ही उद्यापासून, इथं अधिकार नाही आहे तुम्हाला. असल्या अपंग बांधवांना वंशावळ असताना, बॉन्ड असताना, प्रवेश निगम असताना, त्यांच्या भावंडाकडं जातीचे दाखले महादेव कोळीचे असताना जर का तुम्ही प्रमाणपत्र देत नसेल तर काय अधिकार आहे तुम्हाला खुर्चीवर बसण्याचा? अरे बकऱ्या वळायला पाठवायला पाहिजे तुम्हाला. तर तुम्हाला जर का या गरीब दुबळ्यांच्या अपंग बांधवांची जर का दयामाया येत नसेल, तुमच्या नावाप्रमाणे तर जरा काम करा, जरा दया दाखवा. दयानंद जगताप साहेब, थोडी दया दाखवा आमच्या समाजावर. आता बंद करा तुमचा हा भ्रष्टाचार. वीस वीस हजाराचं टोकन आल्यावर तुम्ही प्रमाणपत्र देता, या अपंग बांधवांनी कुठून वीस हजार रुपये द्यायचे तुम्हाला? तुम्ही आमचा हा समाज पुरा अपंग करून सोडलेला आहे. या वीस हजारापुढं आमचा समाज बांधव हा सर्व अपंग झालेला आहे. वीस हजार पंचवीस हजार रुपये नाही देऊ शकत. ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या अनुसूचित जमातीला क-, घटनेच्या कलम तीनशे बेचाळीस नुसार जे आरक्षण दिलेलं आहे, त्या आरक्षणानुसार फक्त सत्तावन्न रुपयात तेहतीस रुपयात जातीचं प्रमाणपत्र मिळतं, पण तुमच्या ऑफिसला मिळत नाही. आणि जर का पैसे दिले तर प्रमाणपत्र मिळतं. यातला भेदभाव का करताय तुम्ही? तुम्हाला माझा प्रश्न आहे, तुम्ही जर का अशा अपंग समाज बांधवांना जर का छळवणूक करत असाल तर यानंतर आम्ही असे छळवणूक आणि जो त्रास आहे हा कदापि सहन करणार नाही. तुमच्या बोकंडी बसेलच राहणार आहे आम्ही, जोपर्यंत यांना सुलभरीतीने जातीचे प्रमाणपत्र मिळत नाही. जोही अर्जदार इथं येईल, जोही विद्यार्थी इथं येईल, त्यांना सुलभ रीतीने जातीचं प्रमाणपत्र मिळणार नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि सर्वांना जातीचे प्रमाणपत्र जो स्वतः स्वतः वैयक्तिक अर्जदार जरी आला त्याला जातीचे दाखले मिळायला पाहिजे. जर तुम्ही मिळत मिळून देत नसेल तर तुमच्या बोकंडीहून आम्ही इथून उठणार नाही. हे तुम्हाला साफ साफ माझा इशारा आहे.